तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. आयोग अठरा महिन्यात त्यांच्या शिफारशी सादर करेल. याचा फायदा सुमारे पन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि एकसष्ट लाख पेन्शनधारकांना होईल. पंतप्रधान यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत यासंबंधीचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. सरकारने जानेवारीमध्ये आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली होती, परंतु आता त्याची स्थापना मंजूर केली आहे. कॅबिनेट केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले, केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन केंद्र आठव्या केंद्रीय वेतन आयोगाचा संदर्भ अटींना मान्यता दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश रंजना प्रकाश देसाई अध्यक्ष असतील. I I I am बंगळुरूच्या प्राध्यापक पुलक घोष अर्धवेळ सदस्य असतील. सध्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू सचिव असलेले पंकज जैन हे त्यांचे सदस्य सचिव असतील. आठव्या केंद्र आठव्या केंद्रीय वेतन आयोग ही एक तात्पुरती संस्था असेल. स स्थापनेच्या तारखेपासून अठरा महिन्याच्या त्या त्यांना त्यांच्या शिफारसी सादर कराव्या लागतील. आयोगात एक अध्यक्ष, एक अधिक अर्धवेळ सदस्य आणि एक सदस्य सचिव असतील. आवश्यक असल्यास आयोग कोणत्याही विषयावर त्यांच्या शिफारसी अंतिम करण्याच्या मध्यभागी त्यांचा अहवाल सादर करू शकतो. केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना वेळोवेळी केली जाते. त्यांचे काम केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन रचना, निवृत्तीवेतन, निवृत्तीनंतरचे फायदे आणि इतर सर्व सेवा अटींशी संबंधित मुद्द्याचे परीक्षण करणे आहे. त्यानंतर जे आवश्यक बदलावर शिफारशी करतात. सामान्यतः दर दहा वर्षांनी वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या जातात. त्यानुसार आठव्या आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची अपेक्षा आहे. सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली. त्यांचे काम केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि इतर का फायद्यामध्ये आवश्यक बदलाचे परीक्षण करणे आणि शिफारस करणे आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समोर दिसेल. व्हिडिओसुद्धा आवडली लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.